शरयू मातेचं. असे आपल्याला पाच ठिकाणचं जल भरायचं आहे आणि ते जल आपल्या घरी घेऊन गेल्यावर त्याचं विधिवत पूजन करायचं आहे. त्याला गंगा पूजन म्हटलं जातं. मग आपल्याला माउंद करायचं नाहीये. माउंद कशाला म्हणतात? हा? कीर्तनकार विनोदाने सांगतात मा वद म्हणजे कुणाला सांगायचं नाही आपण काय तीर्थयात्रा केली, पण त्याचा अर्थ विनोदानेच लोक घेतात, त्याच्या खोलपर्यंत कोणी जायचा प्रयत्नच करीना. तुम्हाला दोन मिनिटात सांगूनच टाकते म्हणजे तुमच्याही मनातला भ्रम निघून जाईल. माउंद म्हणजे काय? आपण जेव्हा काशीला जातो ना, काशीमध्ये गेल्यावर लोक पिंडदान करतात. आता तुम्हाला सुद्धा करायचंय, म्हणजे ज्यांना करायचं त्यांनी करायचंय. तिथं पिंडदान करत असताना आपल्याला त्रिगुणी पिंडदान करायचं आहे. त्रिगुणी म्हणजे आपल्याला त्रिवेणी संगमावर एक करायचंय, काशीत एक करायचंय आणि गयाला एक करायचंय. गयाचं पिंड, गयाची कथा तर खूप विशेष आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलं, माझे झाले गयावर जना फिटले पितरांचे ऋण. तिथं गेल्याशिवाय पितरांचं ऋण फुट फिटतच नाही. मग इकडं किती पिंडदान करा, म्हणून तर गया घेतली. बरेच लोक सरळ सरळ बाकीच्या तीर्थयात्रा करतात. गयासाठी स्वतंत्र राज्य आहे, बिहारमध्ये आहे, म्हणून बाकीचा सगळाच खर्च कुठाने वाढतात, म्हणून ते टाळलं जातं. पण आपण ते आवर्जून करणार आहे. मध्ये गेल्यावर लोक पिंडदान करतात. आता बरेच लोक आल्यावर, गावाकडे आल्यावर सांगतात की आम्ही स्वतःच करून आलोय, आता आम्हाला काही गरज नाही. मला काही कळतच नाही हे लोक का वेडेपणा करतात. कोणी सांगितलं तुम्हाला स्वतःच पिंडदान करायचं? स्वतःच पिंडदान स्वतः कधी करू नये आणि केलं तर त्या माणसाने जगू नये. काशीचा विधी काय तुम्हाला माहिती का? काशी पवित्र आहे, काशी तीर्थ आहे, पण काशीत जाऊन मरावं लागतं तेव्हा त्या माणसाला मोक्ष भेटतो. भगवान शिवजी काशी विश्वनाथ स्वतः येऊन त्याच्या कानात राम मंत्र सांगतात, मग त्या मेलेल्या माणसाच्या मग त्याला मोक्ष भेटतो. काशीचा विधीच आहे मरायचं. मग पण काशीमध्ये गेल्यावर आपण मरायचं नाही, मग आपण तिथं फक्त पिंडदान करायचं. पण पिंडदान कुणाचं केलं जातं? पिंडदान पितरांचं केलं जातं, मेलेल्या माणसाचं. जिवंत माणसाचं कधी पिंडदान होत नसतं. आणि जे लोक करतात ते शहाणे नसतात. मग तुम्हाला माहिती आहे का, आता तिथे जर गेलं आणि पिंडदान केलं तर बरेच लोक करतात, पण ते कसे करतात माहितीये? ज्या लोकांना मागे कुणीच नाहीये, त्यांना मुलगा नाही, मुलगी नाही, पुतण्या नाही, पुतणी नाही, त्यांच्या कुळात कुणीच नाही, मग किंवा त्यांना बहीण नाही, बहिणीला मुलं नाही, एकटे म्हणजे एकटे एकदम बेवारस आहेत ना, त्या लोकांनी जाऊन पिंडदान करायचं. आणि पिंडदान केल्यानंतर त्यांनाच माउंद करता येतं, दुसरं कुणालाच माउंद करता येत नाही. माउंद केल्यानंतर त्या माणसाने अशा पद्धतीने जगायचं की त्याने तेल खायचं नाही, तेल त्याने मीठ खायचं नाही, त्याने साखर खायची नाही, त्याने झाडाचं फळ तोडून खायचं नाही, मग त्याने शिवलेले कपडे घालायचे नाही, मग त्याने चप्पल घालायची नाही, स्मशान मेल्यासारखं जगायचं मरेपर्यंत. त्यानेच स्वतःच पिंडदान करायचं. आणि तिथले लोक काय वेडे का कुणाचं पिंडदान करून घ्यायला? हे घरी आल्यावर सांगते आम्ही स्वतःच पिंडदान करून आलो. स्वतःच पिंडदान होत नसतं, आणि झालं तर अशा पद्धतीचा असला तरच होत असतं. आणि जरी असला तरी त्यांनी करायचं नसतं, केलं तर अशा पद्धतीचं त्याला जगावं लागत असतं. कारण नंतर तुम्ही मेले म्हणून पिंडदान म्हणजे मेले, आणि मेले म्हणा तर तुम्ही कर्म परत करतात ना. प्रारब्ध उत्पन्न होता कामा नये. प्रारब्ध उत्पन्न झालं तर हजारो जन्म तुम्हाला भयंकर कठीण किडा मुंगीचे घ्यावे लागते. मग म्हणून कर्म खूप काळजीपूर्वक, ही कर्मभूमी आहे.